अंशरा शेख उमर या 7 वर्षीय लहान चिमुकलीनं आपल्या जीवनातील पहिला रोजा पूर्ण केला. Jalna शहरातील माळीपुरा जुना Jalna येथील रहिवासी अंशरा शेख उमर या 7 वर्षीय चिमुकलीनं आपल्या जीवनातील पवित्र रमजान महिन्याचं औचित्य साधून आपल्या आयुष्यातील पहिला रोजा पूर्ण केलाय. रमजान महिन्यातील रोजा या मुस्लिम बांधवांमध्ये अनन्यसाधारण महत्त्व असून या महिन्यात मुस्लिम बांधव सलग 30 दिवस रोजा उपवास ठेवून विविध धार्मिक विधींद्वारे अल्लाची पूर्ण श्रद्धेनं आराधना करतात आणि याच महिन्यात चिमुकलेही आपल्या जीवनातील रोजाची सुरुवात करतात. याचीच प्रचिती म्हणून अंशरा शेख उमर या 7 वर्षीय चिमुकलीनं तळपत्या उन्हात पर्वा न करता आपल्या आयुष्याचा पहिला रोजा अन्नाचा कण व पाण्याचा थेंबही न घेता पहाटे 5 वाजून 15 मिनिटांनी ते सायंकाळी 6 वाजून 45 मिनिटांपर्यंत रोजा यशस्वीपणे पूर्ण केलाय. म्हणून शेख परिवारातील अंशरा शेखचे आजोबा शेख अमीर व शेख नसीर, शेख अनीस, शेख युनुस, शेख जमीर, शेख निजाम, संपूर्ण शेख परिवार यांच्यातर्फे आणि परिसरातील नागरिकांनी त्यांचं कौतुक करून अभिनंदन केलंय.